राम राम. माझं नाव धनंजय अंभोरे पाटील सृष्टीकर. मी वाटूर लावणी मार्गे ह्या ढगी बोरगाव, शेलगाव आणि शेवली या साईटवर नेहमी जात असतो आणि या रस्त्यावरून जात असताना हा तीन चाकी सायकलवर आणि दोन्ही पायांना अपंग असणारा भाऊ मला हमखास दिसायचा आणि शेळीपालन हा विषय माझ्या आवडीचा असल्यामुळं मला खूप त्या भाऊविषयी प्रेम निर्माण झालं आणि मी त्याला या शेळीबद्दल चौकशी केली. तर त्या भाऊनं सांगितलं की या लहान मोठ्या पूर्ण 12 ते 13 लहान मोठ्या या बकऱ्या आहेत. आणि मी विचारलं, भाऊ, हा तू या सायकलवरून ह्या बकऱ्या सांभाळतो, तर ह्याच या साईडनं कोणाचा कापूस आहे, कोणाची सोयाबीन आहे, तर ह्या लोकांच्या शेतामध्ये जात नाहीत का? तर त्या भाऊचं उत्तर मी ऐकून झालो, अचंब झालो की तो म्हणे, दादा, ही एकच शेळी मी अगोदर सुरुवातीला घेतली आणि ह्या एक शेळीपासून हे पूर्ण मी बारदाना तयार केलेला आहे. त्यामुळं यांना ती सवय आहे की ते अजिबात लोकांच्या शेतामध्ये जात नाहीत आणि जरी गेल्या तर माझ्याजवळच मी छोटे छोटे दगड, गोटी एवढे दगड मी सोबत आहेत आणि मी तो फेकून मारून शेळी बरोबर पुन्हा आहे त्या ठिकाणी येते. सध्याच्या युगामध्ये तरुण कोणत्या मार्गाला गेला आहे हे सर्वांना माहीत आहे आणि डिग्री असणारे सुशिक्षित तरुण आज कामाअभावी किंवा बेरोजगार आहेत. तर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी कंपनीत जाऊन त्या ठिकाणी कोणाचा तरी गुलाम होण्यापेक्षा हातपाय असतानाही आपण या भावाचं अनुकरण करून एक छोटासा व्यवसाय उभा करू शकतो. 10 ते 12-15 हजार रुपये महिना पेमेंट घेऊन कोणाचा तरी चाकर होण्यापेक्षा या भावाचं अनुकरण करून मालक व्हायचा मार्ग आपल्याला आज दिसतोय. या ठिकाणी दोन पाय नसूनही हताश न होता स्वतःच्या पायावर दोन्ही हात समोर करून हा भाऊ आपल्या कुटुंबाची रोजीरोटी भागवण्यासाठी संघर्ष करतोय. या भावाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. स्वतःच्या स्वप्नासाठी स्वतः झटायचं असतं, कारण या जगात मदत करणारे काही वेळानंतर उपकाराची भाषा बोलायला सुरुवात करतात. धन्यवाद.